सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कृषी उत्पन्न बाजार समितीचे पुन्हा एकदा नवीन सोयाबीन बाजारभाव अपडेट झाले आहेत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनचे दर किती मिळत आहे याची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याआधी जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वात प्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअरच्या बेल आयकॉनला क्लिक करा. पहिली बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक झाली 470 क्विंटलची, किमान दर भेटला 3700 रुपये, कमाल दर भेटला 4250 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3900 रुपये. यानंतर बाजार समिती राहता, 30 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 4026 रुपये, कमाल दर भेटला 4251 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. पुढची बाजार समिती धुळे, आवक झाली 3 क्विंटलची, किमान दर भेटला 3000 रुपये, कमाल दर भेटला 4375 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4090 रुपये. पुढची बाजार समिती अमरावती, आवक झाली 8838 क्विंटलची, किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4075 रुपये. पुढची बाजार समिती नागपूर, आवक झाली 469 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4280 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4085 रुपये. यानंतरची बाजार 300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4100 रुपये. यानंतरची बाजार समिती महागाव, आवक झाली 120 क्विंटलची, किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4200 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे लातूर, आवक झाली 18,736 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4220 रुपये. पुढची बाजार समिती जालना, आवक झाली 7383 क्विंटलची, किमान दर भेटला 3300 रुपये, कमाल दर भेटला 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4200 रुपये. यानंतर बाजार समिती अकोला, आवक झाली 1274 क्विंटलची, किमान दर भेटला 3400 रुपये, कमाल दर भेटला 4290 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4005 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती यवतमाळ, आवक झाली 1049 क्विंटलची, किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4340 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4120 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. जर आपला व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.